मी केला.
चुप! बंद कर ही बडबड. पुन्हा पुन्हा वीरतेचं मला सांगू नकोस. आणि भरलेला दरबारी, अरे जन्मदात्या बापाला विचारतोस, लाज वाटत नाही का तुला?
क्षमा करा मला, क्षमा करा मला.
पिताजी, तुम्ही वीर आहात का वास्तविक? अरे हे शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडू नये, पण जिथे अरे सद्गुणांचा पुतळा म्हणून मी माझ्या रुक्मांगदाजवळ पाहत होतो, नाही रे, हा तर माझा मूर्तिमंत गैरसमज झाला का रे?
नाही
गैरसमज झाला. मी कुठल्या या भ्रांतीत उभा आहे की माझा पोर, माझा बाळ, माझा रुक्मांगद माझ्या शब्दाबाहेर नाही. गैरसमज माझी, मला लाज वाटू लागली. अरे मी मगा म्हणालो, जर का रामचंद्रांचा जर का अश्व नसता तर नक्कीच ही तुझी कृती शोभेल अशी होती. मी सुद्धा या बाजूचा बाबी असता, पण त्या रामचंद्राची प्रतिमा काय आहे या जगाच्या पाठीवर, या मेदिनीवर त्याचं अस्तित्व काय? अरे याची तुला जाणीव नसेल, पण या वीरमणीला त्याची जाणीव आहे. म्हणूनच मी क्षणभर माझी वीरता बाजूला ठेवली आणि जो अवतारी पुरुष आहे, अरे त्या राघवाला, त्या रामाला शरण जाणं म्हणजे मला कमीपणा वाटत नाही, म्हणजे मला कमीपणा वाटत नाही. म्हणूनच मी तुला अजूनही सामर्थ्याला सांगतोय, माझ्या आज्ञेचं तंतोतंत पालन व्हायला हवं.
नाही पिताजी, कमी होणार नाहीये.
अरे या दरबारी एखादा देवता म्हणून हा तुझ्या समोर उभा आहे.
अश्वाची मी मुक्तता करणारच नाहीये.
माझ्या निर्णयात ते मात्र बदल होणार नाही. काय
अश्वाची मुक्तता माझ्या कमी होणारच नाहीये, कधीच होणार नाहीये पिताजी.
एवढं समजावून सुद्धा तू अश्वाची मुक्तता करणार नाहीस?
नाही करणार आहे.
तू
बाबाजी, बाबाजी, असं करू नका हो.
काय म्हणजे हे मी चुकीचं करतोय?
असं करू नका. असं नव्हे हो.
म्हणजे हा कोण
माझ्या बोलण्याचा अर्थ तसा,
माझ्या शब्दाचं पालन करतोय?
माझ्या बोलण्याचा अर्थ तसा नव्हता हो.
माझ्या समोर कधी कुण्या शब्दात या राजा या आपल्या बापासमोर बोलतोय, हे योग्य आहे का? नाही, या त्याचा दोष नाही. थांब जरा थांब, या त्याचा दोष नाही,
म्हणजे
या दोष आहे एखादं वृक्ष फोपावू लागलं की त्या वृक्षाच्या अगं मुळांना जो खत पाणी घालतो तो जबाबदार असतो. खत पाणी जर घातलं नाही तर वृक्ष फोपावत नसतं, आणि खत घालणारी
नाही बाबाजी,
वृक्ष तू आहेस.
माझ्यावर असं नाही करू नका.
याच्या छाया वर्तनाला खत पाणी घालणारी तू आहेस.
नाही बाबाजी, नाही हो, नाही, नाही.
नाही मग सांग, तू याची स्त्री आहेस ना? या रुक्मांगदाची तू धर्मपत्नी आहेस ना? मग पत्नीचा धर्म तुला नक्कीच समजतोय.
समजतो.
धर्मपत्नीला संज्ञेला तू पात्र ठरलीस. मग आपला नवरा जर का एखादा चुकीचा जर का विचार करत असेल तर त्याला योग्य असा सुमार्ग सांगणं, योग्य मार्ग दाखवणं हा पत्नीचा धर्म नव्हे का?
आहे ना धर्म,
मग सांग, हे तुझ्या बुद्धिमत्तेला पटलेलं आहे का?
पण बाबांजी,
पण बाबा तुला पटलेला आहे की नाही?
पण किती जरी झाला तरी मी त्यांची पत्नी आहे हो.
म्हणून काय झालं? म्हणजे नवरा जे करतो त्याला तू सामोरं जाणार, त्याच्या मतात तू सहमत होणार.
नाही बाबा, माझा नाविलाज होतोय हो बाबाजी.
तो जर का चुकीचा वागू लागला तर तू त्याच्या चुकीचा करण्यात त्याची साथ देणार, म्हणजे तुला पत्नी धर्म निभावे.
नाही नाही बाबाजी,
मग योग्य अयोग्य तुला समजत नाही की काय? त्यामुळे तू त्याला समजावतेस की मी आता माझ्या भाषेतच समजावू? तुझा धर्म तू जोपासतेस की नाही?
माझा धर्म मी कधीच जोपासला, पण माझा नाविलाज झालाय हो बाबाजी, माझा नाविलाज झाला.
का नाईलाज? मग हे सुनबाई, तुझा जर का नाईलाज होत असेल तर माझ्या जवळ आता विलाज आहे, माझ्याजवळ आता विलाज आहे आणि तो विलाज आता मी करणार आहे. अशी तिथे उभे राहा आणि उघड्या डोळ्यांनी पहा, राजा वीरमणीच्या न्यायकक्षेचा न्याय काय आहे?
काय करणार तुम्ही बाबाजी? तुम्ही काय करणार
अगं माझा न्याय आणि माझे शब्द म्हणजे सनईताचे ढोल नव्हे. सोहळ्यापुरते जोर जोरानं बडवावे, सोहळा निर्माण करावा, वातावरण निर्माण करावं आणि तदनंतर ते बाजूला ठेवावे असे माझे शब्द नव्हे. माझा शब्द म्हणजे सूर्य प्रकाश एवढा प्रखर आहे. माझ्या मुखातून निघालेला शब्द म्हणजे काळाची पाणी आहे. आणि माझा बाबा जर का आज या जन्मदात्या बापा समोर जर का उद्धटपणा करत असेल, बापाची आज्ञा जर का पाळत नसेल तर आज एक राजकर्ता म्हणून राजा, न्यायनीती धर्माचा पुरस्कर्ता राजा वीरमणी अशा या पोराला पोर न म्हणता अशा पोराशी मला नातं सुद्धा ठेवायचं नाही.
म्हणजे?
हे आज बाप पुत्राचा नाता मी काळजीशी तोडलाय आणि अशा या देवा कोटी कोटी प्रणाम परमेश्वरा.
नाही
शुभम भवतु, शुभम भवतु, कल्याणमस्तु, सौभाग्यवती भव, शुभम भवतु.
भगवंता, का रे भगवंता आता हिला सौभाग्याचा आशीर्वाद देतोस?
वीरमणी, काय करतोय?
जिथे मी माझ्या न्याय कक्षेत बसावा असा धर्म नव्हतो. ज्याला मी जन्माला घातला तो पोरा वाईटात वागू लागला आणि म्हणून त्याला जन्माची अंत घडविण्यासाठी हे आज माझं न्यायनीतीचं शस्त्र आज मी उभारतोय. मग परमेश्वरा का का मला रोखण्यासाठी तयार होतोय?
वीरमणी, तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले. देवाच्या पुत्राला मी जन्म दिला, तोच माझा पुत्र वाईटात वागतोय.
होय भगवंता, लाज वाटू लागली माझी.
मग मला सांग रे वीरमणी, ज्या कुलात जर का एखाद्याचा जन्म होतो त्या कुलाबद्दल स्वाभिमान असणं हा त्याचा अपराध ठरतो की काय?
बापा भगवंता, क्षमा असावी, पण आज जे माझ्या बुद्धिमत्तेला पटत नाही देवा, आज मी ती कसं करू सांग ना देवा.
वीरमणी,
राजा म्हणून माझ्या बुद्धिमत्तेला ते पटायला हवं आणि ते तुम्ही कृती करणार आहे असं असताना आज जो विचार याच्या मनात निर्माण झाला, जी वीरश्री निर्माण होऊन ज्या रामचंद्रांचा अश्व यांना बंदिवान केला, परमेश्वरा आता मी तुला त्यांची किमया सांगायला नको.
वीरमणी, अरे राघवाचा अश्व स्वतःच्या पुत्राला बंधन केला म्हणून तो वाईटात वागला. अरे ज्या शास्त्र कुलात त्याचा जन्म झाला तेच क्षत्रिय कुलाला साजेल आणि शोभेल असंच वर्तन त्याच्या करवी घडलं.
भगवंता, आपले शब्द सत्य परमेश्वर, पण आज राघवाची प्रतिमा काय आहे माझ्या हृदयात आणि ती प्रतिमा मला कोण निर्णय घ्यायला लावते याची जाणीव भगवंता तुला सुद्धा असेल खरे.
शबास. मग मला सांग वीरमणी, अरे देवाचं सुद्धा दर्शन घ्यावं ते लाचार होऊन घ्यावं की स्वाभिमानानं घ्यावं?
म्हणजे भगवंता, या अशा या संक्षिप्त बोलण्याचा अर्थ मी समजतो नाही, कारण माझ्या भगवंताचं दर्शन घेत असताना तो घोर असा अगदी शिप्रा नदीच्या काठावर गेला आणि साक्षात माझ्या कैलासनाथाला मी प्रसन्न करून घेतलं.
मग मला सांग, बरोबर?
ते माझ्या ताठारलेल्या मस्तकाला भगवंता.
वीरमणी, अरे शिप्रा नदीच्या काठावर शिवाची एक निष्ठतेने तू भक्ती केली आणि भक्तीवर प्रसन्न देव झाला तेव्हा तुझं शिरकमल ताठारलेलंच होतं ना?
अगदी खरं
मग ज्या राघवाची प्रतिमा तुझ्या हृदयात आहे त्याच राघवाला का म्हणून शरण जाऊन दर्शन घेतोय? का स्वाभिमानाला दर्शन घेण्याची अपेक्षा तुझ्या मनात नाही?
भगवंता, मग त्या राघवाचं अस्तित्व काय हे मी जाणीलं आणि कुठेतरी त्याच्या त्या धर्मकार्यात अडथळा या पामराकडून घडू नये हीच एक प्रामाणिक जिज्ञासा होती रे, हीच एक प्रामाणिक जिज्ञासा होती.
वीरमणी, मग मला सांग रे, राघव जरी अवतारी पुरुष असला तरी सांप्रत एक राजकर्ता म्हणून वास्तव्य करतोय ना, मग एका राजकर्त्याला राज्याहून शरण जाण्यापेक्षा अरे पराक्रमाने जिंकून घेतला असेल तर तुझा मोठेपणा की कमीपणा?
हे परमेश्वर, आता ही प्रतिष्ठा काय आहे आणि आज ते प्रतिष्ठेचे शब्द आपल्या मुखातून बाहेर पडताय. मी माझ्या परमेश्वराचे शब्द फोल ठरवणार नाही.
वीरमणी,
भगवंता, तू चुकीचं बोलतोयस असं मी कधी म्हणणार नाही, कारण रास्त आहे तुझं म्हणणं.
मी त्याला एकच कारण, ज्या माझ्या भक्तानं एक निष्ठतेनं या शिवाची भक्ती केली, अरे राज्य शिवाराजाला प्रस्थापित करून दिलं, तो आता माझा भक्त कुणासमोर लाचार झालेला मला पाहणार नाही.
म्हणजे परमेश्वरा, हे कैलासनाथा, आता हे तुझं सुद्धा मत आहे, तुझे सुद्धा विचार आहे की आम्ही या अशा समोर असणाऱ्या प्रसंगाला धैर्यानं तोंड द्यावं, जेणेकरून साक्षात हा पार्वती परमेश्वर कैलासनाथ आमच्या या प्रसंगाला धैर्यानं तोंड देण्यासाठी पाठीशी आहे.
राजा वीरमणी, अरे जेव्हा तू राघवाच्या समोर जाशील तेव्हा तुझं शिर कमल मला साकारलेलं पाहायचं आहे आणि याच्यासाठी माझी आज्ञा आहे.
हा मग जर का माझ्या देवानं माझ्या कैलासनाथाचं ज्यानं या देवपूर नगरी वसवून तिथं माझं अस्तित्व निर्माण केलेलं आहे, त्या माझ्या परमेश्वराला जर का माझी मान जर का सदोदित ताठारलेली झाली आणि माझा परमेश्वर बोलल्याप्रमाणे माझ्या पाठीशी आहे या शंका नाही, मग भगवंता की तुझा मी अपेक्षा भंग करणार नाही.
मग वीरमणी,
तुझे शब्द म्हणजे एका हाताच्या घोडाप्रमाणे मी झेलेन.
मग राघवाच्या सेनेशी संघर्ष करा, तुमचे पराक्रम काय हे जननिदर्शनास दाखवा. ज्या ज्यावेळी माझी गरज लागेल त्या त्यावेळी सहाय्य करण्यासाठी हा शिव तुझ्यापर्यंत राहील.
मग हे गिरिजावरा, ते मात्र आमच्या पराक्रमात कमतरता होता कामा नये.
शिव तुमच्यासोबत राहील.
आणि यदा कदाचित भूतो भविष्यते त्या प्रसंगाला जर का कुठेतरी आम्ही जर का कमी पडलो, पडणार नाही, कारण हा गिरिजा हा पार्वती परमेश्वर आमच्या पाठीशी आहे.
चिंता करू नकोस,
पण यदा कदाचित जर पडलो तर भगवंता वेळ लावू नको, तुझं सहाय्य आम्हाला कर्मप्राप्त आहे.
चिंता करू नकोस. तुला प्रत्येक प्रसंगात सहाय्य करण्यासाठी हा तुझा देव तुमच्यासोबत राहील.
ठीक आहे, कोण माझ्या परमेश्वरानं माझ्याजवळ अपेक्षा केल्या, अपेक्षा भंग नाही मी करणार नाही, माझ्या देवाचा अपेक्षा भंग करणार. पोरा, क्षमा करे, या तुझ्या जन्मदात्या बापाला क्षमा कर. बा, क्षणभर कर्तव्य मी माझा बाजूला ठेविलं रे आणि पोरा भावना विवश झालो, भावना विवश. भावनेच्या या मायाजाळात माझं मन क्षणभर गुंतलं रे. आणि म्हणूनच एक राजा स्वामीनिष्ठ, एक न्यायनीती धर्माचा आणि होय, एक वीर आहे असताना सुद्धा आज एखाद्या भेड्याप्रमाणे हे अशा प्रकारचं वर्तन माझ्याकडे ठरलेला दरबारी करावं नाही. पण आता ठरला निश्चय. बा, जा, बापाचा तुझ्या पाठीशी आशीर्वाद आहे, त्याबरोबर देवाचे एक शब्द सुद्धा ध्यानी ठेव. माझ्या पार्वती परमेश्वराचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नको. जा, रामाश्वमेधाचा हा अश्व तू बंदिवान केलेला आहेस आणि ती तुझी अपेक्षा आहे, ती तुझी जिद्द आहे, तो हट्ट आहे, ती तुझी वीरता पूर्ण करण्यासाठी आज या जगाला पटवून देण्याची वेळ आलेली आहे. जा, माझा तुला आशीर्वाद आहे. विजयी भव, विजयी भव.
हजारो वर्ष शेळी म्हणून चालण्यापेक्षा एक दिवस जगेन,
तो सुद्धा सिंह
प्रमाणाला गाडी फोडेन.
नक्की
अस्तित्व काय असतं हे राम सेनेला पटवून देईन आणि पत्रिकेवर भावाचा एकंदरीत घोड्याच्या मागे.
या नक्की. विजयी भव, विजयी भव, विजयी भव.